सगळे भैरव किती हो? तर 64 भैरव आहे. आणि मला सांगा, आपल्या दिशा किती आहेत? 4 दिशा आहे. आणि उपदिशा 4 आहे. मुख्य दिशा कोणत्या? पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. आणि उपदिशा ईशान्य, वायव्य, आग्नेय आणि नैऋत्य. या 4 उप आणि 4 मुख्य. 4 आणि 4 बोलत चला, 4 आणि 4 8. मग 8 दिशा आहेत आणि भैरव किती आहेत? 64. तर भगवान परमात्म्याने या 64 भैरवांची निर्मिती कशासाठी केलेली आहे? तर या सृष्टीचं संरक्षण करण्याकरता भगवंताने त्यांची निर्मिती केलेली आहे. मग दिशा आहेत 8 आणि भैरव आहे 64. मग एका दिशेला 8 भैरवांची नियुक्ती केलेली आहे. काय? एका दिशेला 8 भैरवांची नेमणूक केलेली आहे. मग एका दिशेला 8, मग 8 दिशेला किती? 8 8 64. अशा 64 भैरवांची सृष्टीची संरक्षण करण्याकरता निर्मिती केलेली आहे. आता हे 64 भैरव, पण त्याच्यामध्ये 8 भैरव काय आहे? मुख्य आहे. आणि त्यांना काय म्हणतात? अष्टभैरव असं म्हणतात. बरं, या अष्टभैरवांची निर्मिती कुठून व कशी झाली? कुठून झाली? तर प्रसंग असा आहे महाराज, मला सांगा, भगवान शंकर कुठे राहतात हो? कैलासाचे पती आहे ते. कैलासीचा देव भोळा चक्रवर्ती कैलासीचा देव आहे, पण ते कैलासावर राहतात का? कुठे राहतात? त्यागुनी कैलास सर्वही संपत्ती आणि स्मशानाशी वस्ती रुद्रकरी. भगवान शंकर स्मशानात राहतात का बरं? गावामध्ये तुम्ही बघा, गावामध्ये भगवान शंकराचं मंदिर आहे का दादा? जास्तीत जास्त गावामध्ये भगवान शंकर राहत नाही. का बरं? कारण भगवान शंकर म्हणतायत, काय म्हणतात भगवान शंकर? भगवान शंकर मला म्हटले की गावामधल्या भूतांपेक्षा स्मशानातले भूत बरे वाटतात. कारण स्मशानातले भूत याचे त्याचे लावालावी करत नाही, याचे त्याचे उणे दुने करत नाही, याचं त्याचं वाईट चिंतन करत नाही. कोण? भूत. आणि कुठले? <laughs> गावातले. म्हणून भगवान शंकर कुठे राहतात? स्मशानामध्ये राहतात. बरं, स्मशानामध्ये राहतात, अंगाला काय लावतात? भस्म. आणि कोणता भस्म? चिताभस्म. चिताभस्म लावतात. मग भगवान शंकराने चिताभस्म लावण्याकरता एका माणसाची नियुक्ती केली. कोणाची?
तांबडे महाराजाची, भस्मासुराची. बरं, हा भस्मासूर कसा निर्माण झाला? भगवान शंकर भस्म लावत असताना एक भस्माचा खडा खाली पडला आणि त्या भस्माच्या खड्यातून एक आकराळ विक्राळ देहाचा एक देह निर्माण झाला आणि त्याचंच नाव काय ठेवलं? भस्मासूर. भस्मापासून निर्माण झाला म्हणून त्याचं नाव ठेवलं भस्मासूर. बरं, या भस्मासुराला काय कामगिरी दिली? मला भस्म आणून द्यायचा. कोणता भस्म? चिता भस्म आणून द्यायचा, एवढंच काम. पण जोपर्यंत कोरोना होता दादा, तोपर्यंत त्याला टेन्शनच नव्हतं, नुसता जायचा आणि भस्मच घेऊन यायचा. पण कोरोना संपला आणि भस्माचा तुटवडा झाला आणि मग मात्र त्याला जास्त पायपिटी करावा लागली आणि मग तो कधी कधी थकून जायचा. एके दिवशी भगवान शंकराला म्हटला, देवादिदेव महादेवा, काहीतरी उपाय सांगा, लय फिरावं लागतं राव, कुणीच मरत नाही सध्या, कोरोना संपल्यापासून मरायचे कमी झाले, मला काहीतरी पर्याय द्या. आणि मग भगवान शंकराने सांगितलं, जा, ज्या दिवशी तुला भस्म मिळणार नाही ना त्या दिवशी जो दिसन त्याच्या डोक्यावर हात ठेव, त्याचा भस्म होईल, तो भस्म मला घेऊन ये, असा वर दिला. आता तो तसंच करायचा, ज्या दिवशी भेटणार ना त्या दिवशी कोणाच्या तरी जो दिसन त्याच्या डोक्यावर हात ठेवायचा आणि भस्म घेऊन यायचा. बऱ्याच दिवस असं झालं. एके दिवशी नारदाची आणि भस्मासुराची भेट झाली आणि नारदाला पाहिल्यानंतर भस्मासूर निघाले हात ठेवायला. कोणाच्या डोक्यावर? नारदाच्या डोक्यावर. आता नारद महर्षी महाराज, ते नारद महर्षी म्हटले, भस्मासुरा, मला भस्म करायला तू आलाय ना, ठीक आहे, मला भस्म कर, पण माझं एक वाक्य ऐक. काय आहे तुमचं वाक्य? आणि मग नारदाने सांगितलं, मला सांग, ही गुलामगिरी कोणाची करतो तू? म्हणे भगवान शंकराची. अरे किती दिवस गुलामगिरी करतो? अरे तुझं आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलाशी. अरे तुझ्याकडे एवढी पावर असताना तू खुशाल गुलामगिरी करतोय. काय पावर आहे? ज्याच्या डोक्यावर हात ठेवला त्याचा भस्म होतं, एवढी ताकद तुझ्यामध्ये आहे आणि तू बसला खुशाल गुलामगिरी करत. एक काम कर. म्हणे काय? ज्याने वर दिला त्याच्या डोक्यावर हात ठेव, त्याला भस्म करून टाक. कारण त्याला जर भस्म केला तर कैलासाचं राज्य तुला मिळेल आणि त्याची पत्नी पार्वती माता ती सुद्धा तुलाच मिळेल. पाहतो काय? आणि भस्मासुराने ते ऐकलं. असे बरेच भस्मासुर असतात, हा, त्यांना हे लवकर पटतं. आता नारदानी सांगितलं होतं महाराज, ते काय तांबडे महाराजांनी सांगितलं नव्हतं. आणि नारद या शब्दातच ताकद आहे महाराज. काय? नारद, जिसकी कोई भी बात नहीं होती रद्द, उसको कहते हैं नारद. हा, रद्द होणार नाही. नारदानी सांगितल्यानंतर निघालं ना महाराज हे. आता प्रत्येक वेळेला असा भस्म घेऊन जात होतं, पण आता तर असाच हात करून चाललं. भगवान शंकराने जाणलं महाराज, कारण तो न सांगता तुम्हा कळो येते अंतर आणि विश्वी विश्वंभर परिहाराची न लगे. त्याला परिहार द्यायची गरज नाही, त्याने जाणून घेतलं महाराज, अंतर्ज्ञानाने जाणलं, अरे ही अवलाद उलटली आपल्यावर. आणि मग आता वर देऊन बसले होते, आता विलाज नाही. आणि मग भगवान शंकर परमात्मा पुढे पळतायत आणि हा भस्मासूर त्यांच्या पाठीमागे पळतोय. आणि मग पळता पळता भगवान शंकराने फोन लावला कोणाला? भगवान विष्णूला. हॅलो म्हणे, आम्ही आलो, तुमच्याकडे येतोय आता वैकुंठात, लवकर या नाही तर आम्हाला संपवतोय हे भस्मासूर. आता भगवान विष्णू आले, पण कसे आले? मोहिनीचं रूप धारण करून आले आणि या दोघांच्या मध्ये उभे राहिले. आणि मग ते हावभाव करू लागले. कोण? मोहिनी रूपातले भगवान विष्णू. आता हे भस्मासूरच होतं, राक्षसच होतं. त्याने त्या मोहिनी रूपाला पाहिलं आणि ते भाळलं. त्याचा एकही पाऊल पुढे जायना, लक्ष्मण रेषाच आखल्यासारखी तिथं स्तब्ध झाला. त्याने त्याला पाहिलं आणि पाहतच राहिलं. आणि मग विचारायला लागलं, कोण आपण, कुठून आला, काय आपला परिचय, mobile number, WhatsApp number, Facebook काय आहे का, काय आहे तुमची आट? म्हणे काही नाही, मी नृत्यांगना आहे. म्हणजे नृत्यांगना म्हणजे मी नृत्य करणारी एक अप्सरा आहे. म्हणे मग तुमचं काय म्हणणं आहे, तुमची काय अट आहे? मी काही नाही, मी वराच्या शोधामध्ये आलेले आहे. मग वराच्या संबंधाने तुमची काय अट आहे? आणि मग त्यांनी सांगितलं, माझी एकच अट आहे. काय? मी कीर्तनकार आहे. मग मला नवरा सुद्धा कसा पाहिजे? एकतर पखवाद्याच पाहिजे, नाही तर गायकच पाहिजे, हे का नाही? म्हणजे त्या क्षेत्रामधला पाहिजे. म्हणजे काय अट आहे तुमची? काही नाही, मी नृत्यांगना आहे, मी जसं नृत्य करीन तसं तुम्ही जर नृत्य केलं तर मी तुमच्या गळ्यामध्ये हार घालीन. करा म्हणे नृत्य. आणि मग महाराज खेळतो येण्याची खेळावा, नटतो येण्याची नटावा, नटखट परमात्मा आहे. आणि मग मोहिनी रूपातले ते भगवान विष्णू. आता भगवान शंकर कुठे गेले तिथं? भगवान शंकर तिथंच होते, वटवृक्षाच्या रूपाने त्या ठिकाणी हे सगळं कृत्य पाहत होते. आणि मग मोहिनी रूपातले भगवान विष्णूने काय केलं? नाचायला सुरुवात केली. नाचता नाचता कमरेवर हात ठेवून नाचू लागले. ते भस्मासुरच होतं, ते पागलच झालेलं होतं, ते सुद्धा कमरावर हात ठेवून नाचू लागलं. मोहिनी रूपातल्या भगवान विष्णूने खांद्यावर हात ठेवून नाचू लागले, त्याने पण तसंच केलं. गालावर हात ठेवला, ते पण तसंच केलं. त्याने नाचता नाचता पूर्ण पागल केलं आणि मग डोक्यावर हात ठेवला, नाचू लागले. आता ते पागलच झालेलं होतं, त्याच्या ध्यानातच राहिलं नाही. त्याने सुद्धा डोक्यावर हात ठेवला आणि नाचू लागला.
अहो बोला ना काहीतरी. काय झालं? त्याचा भस्म झाला. आणि मग महाराज आता मला इथं थांबायचं नाही. मग त्याचा भस्म झाल्यानंतर वटवृक्षाच्या रूपाने कोण पाहत होतं हे कृत्य? भगवान शंकर. आता ते मोहिनी रूपातले, अरे जगाला वेड लावणारा, त्याला पाहिल्यानंतर वेध लावणारा ते त्याचं स्वरूप आहे. आणि ते मोहिनी रूपातले भगवान विष्णू नृत्य करत असताना भगवान शंकराने ते रूप पाहिलं आणि भगवान शंकराचा काय झाला? वीर्यपात झाला. जमिनीवर ते वीर्य पडलं, त्याचे 8 भाग झाले आणि त्या 8 भागातून अष्ट भैरव निर्माण झाले. किती भैरव निर्माण झाले? अष्ट भैरव. म्हणजे सगळे भैरव किती आहे? 64 आहे. या 64 भैरवांपैकी मुख्य भैरव किती आहे? 8 आहे. मग त्या 8 भैरवांना अष्ट भैरव असं म्हणतात. मग या अष्ट भैरवांमध्ये सुद्धा एक मुख्य भैरव आहे आणि त्या भैरवाचं नाव आहे काळ भैरव. बरं, आता या काळ भैरवाची निर्मिती कुठून झाली? फक्त 2 मिनिटात सांगतो आणि सेवा आटोपतो. काळ भैरवां कुठून निर्मिती झाली तर त्याचा प्रसंग असा आहे महाराज, भगवान विष्णू आणि ब्रह्मदेवामध्ये बाचाबाची झाली. भगवान विष्णू म्हणायचे मी या सृष्टी मी श्रेष्ठ आहे. ब्रह्मदेव म्हणायचे मी पालन करता आहे, मी निर्माण केली सृष्टी, मी श्रेष्ठ आहे. भगवान विष्णू म्हणायचे मी श्रेष्ठ आहे आणि ब्रह्मदेव म्हणायचे मी श्रेष्ठ आहे. आता त्यांनी विचार केला की आपण दोघं जर असं भांडत बसलो तर आपल्यामध्ये श्रेष्ठ कोण आहे हे आपल्याला कोणी सांगणार नाही. मग कोणाकडे गेलं पाहिजे? आपण दोघांमध्ये श्रेष्ठ कोण आहे हे सांगण्याकरता तिसऱ्याकडे गेलं पाहिजे. आणि मग ते दोघं कुठे गेले? ऋषींकडे गेले. ऋषींनी सांगितलं तुमच्या दोघांमध्ये श्रेष्ठ कोण आहे हे सांगण्याची आमची पात्रता नाही, कारण आम्हाला तुम्ही दोघंही पूजनीय आहे, आम्ही सांगू शकत नाही. आणि मग ते वेदांकडे गेले आणि वेदांनी सांगितलं तुम्ही दोघंही श्रेष्ठ नाहीये, तिसराच कोणीतरी श्रेष्ठ आहे. कोण आहे मग? देवादिदेव महादेव. आता देवादिदेव महादेव असं म्हटल्यानंतर ब्रह्मदेवाला मुख किती आहे? 5 मुख आहे. त्या 5 मुखांपैकी एक मुख काय म्हटलं? अरे तो स्मशानात राहतो, चिताभस्म लावतो, उघडा भोप राहतो, हा स्मशानामध्ये राहणारा तो कसा श्रेष्ठ? म्हणजे ब्रह्मदेवाच्या एका मुखाने भगवान शंकराचं काय केलं? निंदा केली महाराज. आणि त्याच क्षणाला एक मोठं शिवलिंग त्या ठिकाणी निर्माण झालं. आणि मग भगवान शंकराने अंतर्ज्ञानाने पाहिलं. भगवान शंकर आले आणि सांगितले की तुमचं भांडण चाललंय ना, मग एक काम करा, तुमच्या दोघांमध्ये श्रेष्ठ कोण आहे किंवा मी श्रेष्ठ आहे त्याबद्दल दुमत नाही, पण तुमच्या दोघांमध्ये श्रेष्ठ कोण आहे मी नंतर सांगतो, पण माझं एक काम आधी करा. काय करा? आणि मग भगवान विष्णूला सांगितलं तुम्ही या लिंगाचं वरचं टोक शोधून आणा, वरच्या टोकाचा शोध लावा. आणि ब्रह्मदेवाला सांगितलं तुम्ही खालच्या टोकाचा शोध लावा. आणि दोघं दोन्ही ठिकाणी गेले. आता तिथं गेल्यानंतर भगवान विष्णू फार फिरले पण त्या लिंगाचा शोध लागला नाही, ब्रह्मदेवालाही शोध लागला नाही. पण शोध लागला असं खोटं बोलायचं, शोध लागला असं सांगायचं, पण शोध लागला हे सांगण्याकरता काय लागतो? पुरावा लागतो, कुणीतरी साक्षीदार लागतो. आणि मग ब्रह्मदेवाने काय केलं? गोमातेला साक्षीदार घेतलं आणि केतकीच्या झाडाला साक्षीला घेतलं आणि आले महाराज. आणि मग भगवान परमात्म्याने विचारलं, काय ब्रह्मदेवा लागला का शोध? म्हणे हो शोध लागला. काय पुरावा आहे? विचारा म्हणे गोमातेला आणि केतकीला. आणि मग भगवान शंकराने विचारलं, कोणाला? गोमातेला विचारलं, काय गोमाता शोध लागला का? म्हणे हो देवा शोध लागला. केतकीच्या झाडाला विचारलं, शोध लागला का? म्हणे हो लागला. आणि मग भगवान शंकर क्रोधायमान झाले महाराज, कारण त्यांनी जाणलं हे खोटं बोलतायत, खोटी साक्ष देतायत. आणि मग भगवान शंकराने गाईला शाप दिला. काय शाप दिला? गाईला सांगितलं, तू मृत्यूलोकामध्ये जाशील आणि तिथे गेल्यानंतर तुझ्या उदरामध्ये 33 कोटी देवांचं वास्तव्य असेल, तुझं दर्शन लोक घेतील, पण कुठून? पाठीमागून, मुखाकडून दर्शन घेणार नाही. का? कारण मुखाने तू अपवित्र बोलली, मग मुखाने तू काय करशील? मृत्यू लोकामध्ये नळ्या हुंगडशील. हे मी नाही, महाराज सांगतात. गायत्री स्वमुखे भक्षित सेमळ, गायत्री स्वमुखे भक्षित सेमळ, मिळाल्या ओहळ गंगा ओघ. गायत्री स्वमुखे भक्षितसे मळ म्हणजे माणसाची विष्ठा भक्षण करशील. ज्या मुखाने खोटी साक्ष दिली. गाय बघा तुम्ही सोडल्यानंतर कुठं जाते? आता ते राहिलेच नाही, बाथरूमने सगळं नष्ट केलं ते, आणि ते चांगलं आहे महाराज. म्हणजे गायला हा शाप दिला आणि केतकीच्या झाडाला शाप दिला की पूजेमध्ये तुझं फूल मला चालणार नाही. आणि मग तरी पण महाराज ब्रह्मदेव एकदम खुशच, ब्रह्मदेव मात्र त्या ठिकाणी हसतायत ते मुख. आणि मग भगवान शंकराला राग आला आणि आपला डावा दंड आपटला आणि त्याच्यातून कोणाची निर्मिती झाली? काळ भैरवनाथ भगवंताची निर्मिती झाली. आणि काळ भैरवनाथ महाराज त्या ठिकाणी प्रगट झाले महाराज. अतिशय क्रोधायमान असलेले ते काळ भैरव ब्रह्मदेवाकडे रागा रागाने बघू लागले. आणि भगवान काळ भैरवनाथाने आपल्या करंगळीच्या नखाने ज्या मुंडक्याने भगवान शंकराची निंदा केली होती आणि जे मुंडकं हसतच होतं त्या मुंडक्याला काय केलं? नखाने उडवलं. म्हणून चतुरानन ब्रह्मदेव कसा झाला? चतुरानन. आनन म्हणजे शिर.
पाच मुंडके होते, पण एक मुंडकं उडावलं म्हणून चारच मुंडके राहिले. आणि मग महाराज, ते मुंडकं जे होतं ना, ते मुंडकं नखाला चिटकून राहिलं, ते काही केल्याने खाली पडेना, कारण ब्रह्महत्या झाली म्हणून ते मुंडकं चिटकून राहिलं. आणि मग भगवान शंकराला प्रार्थना केली काळभैरवनाथांनी की हे पाप जाण्याकरता, कारण ब्रह्महत्या झाली, हे पाप जाण्याकरता काहीतरी उपाय सांगा. भगवान शंकराने सांगितलं, जा तू तीर्थयात्रा कर आणि ज्या क्षेत्रामध्ये जाशील, ज्या क्षेत्रामध्ये ते मुंडकं गळून पडेल त्याच क्षेत्रामध्ये तू काय कर, तिथं तुझा कायमचा मुक्काम कर आणि त्या ठिकाणी त्या क्षेत्राचं तू काय कर, रक्षण कर. भैरवनाथ क्षेत्रपाळ आणि जो या काळाचाही काळ. आणि मग महाराज त्या ठिकाणी ते सगळे तीर्थयात्रा करू लागले, पण काशीमध्ये गेल्यानंतर ते मुख गळून पडलं आणि म्हणून त्या ठिकाणी कुठे मुक्काम केला? काशीला. म्हणून त्या काशीला यमाचं चालत नाही. तिथं गेल्यानंतर मोक्ष देऊनी उदार काशी होय कीर, परी वेचावे लागे शरीर तिये गावी ज्ञानोबाराय बोलले. तिथं मेल्यानंतर त्याला मोक्ष मिळतो, पण मेल्यानंतर बरं का, नुसते गेल्याने नाही. आता लोक लय ट्रिपाला जातात, हा मग त्यांना मोक्ष नाही. हा आता आपण जातो, महिला वर्ग आपण पण जातो, पण येताना लाटणं पोळपट घेऊन येतो. हा मग गेल्याने मोक्ष नाही, मग मेल्याने मोक्ष मिळतोय. मग तिथं यम येत नाही, त्याला डायरेक्ट कैलासामध्ये भगवान शिवशंकर परमात्म्याची प्राप्ती मिळत असते. आणि म्हणून महाराज काळभैरवनाथांची त्या काशीमध्ये नेमणूक झालेली आहे आणि त्या काशी क्षेत्राचं रक्षण करण्याकरता काळभैरवनाथ महाराज आहे. भैरवनाथ महाराजांच्या नावानं.